सुकी नदीच्या खड्डामय घाटात आणखीन एखाद्याचे हातपाय मोडल्यावरच घाट डांबरीकरण करणार का? रावेर तालुक्यातील सातपुडा पायथ्याशी वसलेल्या लोहारा येथील सुकी नदीच्या पुलावरील घाट हा अनेक वर्षांपासून खड्ड्यांमध्ये गेलेला आहे. या सुकी नदीच्या घाटातून प्रवास करत असताना अनेकांचे डोके फुटले आहेत, अनेकांचे हातपाय मोडले आहेत आणि म्हणून हा सुकी नदीचा घाट हा अपघातांचा सापळा बनला आहे. दिवसेंदिवस या लोहारा येथील सुकी नदीच्या घाटात अपघातांचे प्रमाण वाढत चालले आहे. याकडे मात्र संबंधित बांधकाम खात्याचे अधिकारी, आमदार, खासदार दुर्लक्ष करत असल्याचा परिसरातील जनतेने आरोप केला आहे. आणि या जनतेकडून असेही ऐकण्यास मिळत आहे की या सुकी नदीच्या घाटाच्या खड्ड्यांमध्ये प्रवास करून करून आम्हाला मारून टाका आणि तेव्हा डांबरीकरण करा, अशा संतप्त प्रतिक्रिया या लोहारा आणि परिसरातील जनतेमध्ये, शेतकऱ्यांमध्ये दिसत आहेत. जिसको पाई उसने छुपाई अशी परिस्थिती असल्याने या सुकी नदीच्या खड्डामय घाटाकडे दुर्लक्ष केले जात आहे, असेही परिसरातील जनतेकडून बोलले जात आहे. या सुकी नदीच्या खड्डामय घाटातून प्रवास करून परिसरातील शेतकरी, मजूर, महिला आणि परिसरातील जनता खूपच वैतागली आहे. तसेच या लोहारा रस्त्याने बांधकाम खात्याचे अधिकारी, आमदार हे देखील ये जा करत असतात, मात्र त्यांना लोहारा येथील सुकी नदीच्या खड्ड्यांचा धोका कळत नाही का, असा सवाल परिसरातील जनतेने उपस्थित केला आहे. Ajinkya Maharashtra News प्रतिनिधी हमीद तडवी, जळगाव.